धम्मपद. धम्मपदात एकूण चारशे तेवीस गाथा आहेत आणि सव्वीस वर्ग आहेत. धम्मपद यमक वग्ग मनोपुब यमक वग्ग प्रथ पठम गाथा. मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनस्साचे पदुट्ठेन भासती वा करोती वा ततोनं दुःखमन्वेति चक्कं व व्हतो पदं. मनुष्य जेव्हा वाईट चिंतन, वाईट मनन करतो तेव्हा दुःख त्याच्या असे पाठी लागते, जसे बैलगाडीचे चाक बैलाच्या पायाचा पाठलाग करतात. शब्दार्थ. धम्म म्हणजे अनुभव किंवा चैतसिक अवस्था. मनोपुब्बंगमा धम्मा.